नमस्कार.
मंडळाचे अध्यक्ष आणि पोलीस पाटील यांच्या वतीने साहेबांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. धन्यवाद साहेब. त्याचप्रमाणे आमचे दीपक शेठ जाधव, महाराष्ट्र युवक सचिव राष्ट्रवादी, स्वागत करत आहोत. अतिशय चांगले सहकार्य करून आम्हाला हे स्वप्नपूर्ती गावाचं स्वप्न.
दुग्ध व्यवसाय, शेळी पालन, कुक्कुटपालन, फळबागा लागवड, शेवगा लागवड, कौशल्य प्रशिक्षण, मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रिया, त्याचप्रमाणे आरोग्य किट, शालेय साहित्य वाटप जे काही करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे जवळपास एकशे दहा एकर शेतीमध्ये जे आपण कारलीचं उत्पादन सर्वजण घेत आहात त्याच्या पाठीमागे सर्वात मोठा हात जर कोणाचा असेल तर पहिलं त्यांचं उत्पन्न पन्नास हजार होतं तर निश्चितच अजून ते अधिक लाखामध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळे गावकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा सर्वांगीण विकास साधण्याचं काम हे स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं आहे. उत्पन्नामध्ये वाढ झाल्यामुळे मुलांचं शिक्षण असेल, इतर सर्व सोयी सुविधा, व्यक्तीच्या जीवनातील महत्त्वाचा घटक असतो ते म्हणजे आर्थिक, त्या आर्थिक आमच्या गावाला पुरस्कार दिला, त्यामुळे आमच्या गावातील सर्वच व्यक्तींचा सर्वांगीण विकास आपण त्या ठिकाणी साधला आहे. त्याबद्दल मला आपले धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत.
स्वदेश आहे. दुसऱ्या बाजूला आदरणीय तटकरे साहेब सारखे लोकनेते आहेत की त्यांनी आता ताईंनी वाचून दाखवलं की थ्रू आला आमचे सीईओ असतील मंगेश वांगे सर यांनी एकत्र गेले सात आठ वर्ष आपण जोमाने काम करतोय. आपला उद्देश एकच आहे की हा जो विचार आहे हा विचार लोकांमध्ये भिनला पाहिजे. आणि साहेबांनी काल दोन कार्यक्रमाला आपल्या स्वदेश आले होते, मला खूप छान आवडलं. साहेबांनी सांगितलं तुम्ही एक चळवळ उभं केल्यासारखं वाटतं, एक प्रगतीची चळवळ. आणि हे जे चळवळ जेव्हा शब्द ऐकला तेव्हा मला खूप छान वाटलं की काहीतरी वेगळं घडतंय. कारण साहेबांकडनं जेव्हा शब्द येतात तेव्हा आम्हाला पण एक मोटिवेशन येतं, उत्साह येतो की चांगलं काहीतरी आपण आपल्या हातातनं काम चालू केलेलं आहे. आपल्याला माहित आहे की स्वदेश फाउंडेशन मधनं गेल्या दोन तीन वर्षामध्ये जरा चांगले चेंजेस निर्माण झाले. पाच सहा वर्ष आम्हाला शिकायलाच गेले की ग्रामीण विकास कसा करायला पाहिजे, ग्रामीण विकासामध्ये कुठल्या गोष्टी महत्वाच्या आहेत. पण गेल्या तीन वर्षामध्ये बरोबर आमच्या लक्षात आलेलं आहे की नेमकं काय केलं पाहिजे तर आपला भारत देशामधला जो कृषी प्रधान भारत देश आहे हा आपल्या जोमाने पुढे येईल. म्हणजे मला तर खूप छान वाटलं. आणि नवीन जे आपल्या मुलं लहान लहान मुलं बघताय ते तुम्हाला ऑब्झर्व करतायत आणि अशीच नवीन पिढी घडणार आहे असं दिसून येतं. धन्यवाद.
आपलं गाव, मुलगी शिकली, मुलगी शिकली, मुलगी शिकली, स्व से बने देश, स्व से बने देश, स्व से बने देश. तटकरे साहेबांचा, तटकरे साहेबांचा.
गेली अनेक वर्ष माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून दक्षिण रायगडमध्ये स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून लोकोपयोगी कामं गावाला विश्वासात घेत गावामध्ये एकसंघपणा निर्माण करत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो आहे. आणि गेल्या अनेक वर्षाच्या त्यांच्या या कष्टातून, मेहनतीतून एक चांगल्या पैकीचं स्वरूप निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. अनेक गावातील उत्पन्नाचं स्तोत्र वाढलं, गावातली स्वच्छता मोहीम योग्य रीतीने राबवल्या गेल्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण जवळपास शून्यावरती किंवा एक दोन टक्क्यावरती त्या ठिकाणी आलं. त्याच्यामुळे साथीच्या आजाराचा फैलाव मोठ्या प्रमाणावरती एका बाजूला राज्यभरात होत असताना स्वच्छतेचा मूलमंत्र स्वदेश चळवळीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला गेल्यामुळे अनेक गावं आज त्या ठिकाणी निरोगी झालेली आपल्याला अनुभवायला मिळू शकत आहेत. पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, व्यक्तिगत लाभातून आर्थिक उत्पन्नाचं स्तोत्र वाढवण्याच्या दृष्टिकोनातून असतील, विशेष करून महिला वर्गांना संघटित करत महिला शक्तीचा योग्य पद्धतीने उपयोग करून घेत गावाच्या सामाजिक एकतेच्या अनेक विविध कामांना चालना देण्याचा प्रयत्न या स्वदेश फाउंडेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर मला याही गोष्टीचा अभिमान आहे की त्या त्या गावांतील समस्त महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, मुंबईकर मंडळी असतील, गाव मंडळाचे प्रमुख असतील, या सर्वांचा सुद्धा सहभाग या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने राहिला. म्हणून या गौरवशाली भारताचा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच आता जिल्ह्यांतील पंच्याहत्तर गावांची निवड स्वप्नपूर्तीतील गाव म्हणून त्या ठिकाणी करण्यामध्ये आली. एक पहिला टप्पा अनेक गावांनी त्या ठिकाणी ओलांडलेला आहे. या पंच्याहत्तर गावांनी उद्याच्या भविष्यातला दुसरा टप्पा, त्यांची सेकंड इनिंग अतिशय उत्तम पद्धतीने दैदिप्यमान पद्धतीचं ठरेल. राज्य आणि केंद्र सरकारच्या अनेक योजनांची सांगड घालण्याचं काम स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून लोकसभा सदस्य म्हणून मी असेल, स्थानिक आमदार म्हणून आदिती असेल, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य आमदार अनिकेत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकारी असतील, आमच्या मनावरतीच ऐंशी टक्के समाजकारणाचा विचार बिंबवला आदरणीय पवार साहेबांच्यामुळे गेलेला असल्यामुळे या समाजकारणाला प्राधान्य देण्याचं काम आम्ही पुढच्या कालावधीमध्ये करू. स्वदेश फाउंडेशनचे स्क्रूवाला, त्यांचे सर्व सहकारी यांचं मी मनस्वी शब्दामध्ये आभारी मानतो आणि त्यांनी उभी केलेली चळवळ स्वतंत्र भारताच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने गावखेड्यांचं जीवनमान पूर्णपणाने बदलण्याच्या दृष्टिकोनातून निश्चितपणाने उपयुक्त ठरेल. या कार्याला पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.
आपलं गाव, आपलं गाव. मुलगी शिकली, मुलगी शिकली, मुलगी शिकली. स्वसे बने देश, स्वसे बने देश, स्वसे बने देश. आपलं गाव. मुलगी शिकली, मुलगी शिकली. स्वसे बने देश, स्वसे बने देश.
भारत माता की.
भारत माता की वंदे वंदे.
नमस्कार, अ, माझं नाव राकेश पाखरुडे. मी गेल्या दोन वर्षापासून अ, मुठवली ग्रामपंचायतीमध्ये स्वदेश कोऑर्डिनेटर म्हणून काम करतो आहे. स्वदेशमध्ये काम करत असताना आपल्या स्वप्नातील गावाची ही संकल्पना राबवत असताना प्रत्येक गाव हे अ, समृद्ध असायला पाहिजे, सुंदर असायला पाहिजे, स्वच्छ असायला पाहिजे, आत्मनिर्भर असायला पाहिजे आणि त्या गावामध्ये एक अ, महत्त्वाची संस्था जी गाव विकास समिती सक्षम असायला पाहिजे. या मुद्द्यांवर काम करताना मला स- गावातील सर्व अ, गाव विकास समिती, त्याचप्रमाणे गावातील सर्व महिला, सर्व तरुण वर्गाच्या सहकार्याने आम्ही ज्या ज्या प्लॅनिंगमध्ये आम्ही अ, ज्या ज्या गोष्टी केल्या होत्या, ज्याच्यामध्ये सर्व अ, ज्या गोष्टी आम्ही बेचाळीस पॅरामीटर कंप्लीट करायचे होते, ते गावकऱ्यांच्या सहकार्याने, स्वदेशच्या सहकार्याने आणि अ, शासनाच्या सहकार्याने ग्रामपंचायतीमार्फत सगळ्यांचा पाठपुरावा घेऊन आम्ही आजचा हा मुठवली मुठवलीच्या गावचा स्वप्नातील गावाचा कार्यक्रम अ, करत आहोत. त्यासाठी सत्तर टक्केचा क्रायटेरिया आम्ही पूर्ण केलेला आहे आणि लवकरच राहिलेले तीस टक्के कामं आम्ही पूर्ण क- पूर्ण करण्यासाठी आमच्या आम्हाला एक वेगळीच प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि ग्रामविकास समितीसुद्धा अ, आता अ, सक्षम झालेली आहे. गावात वातावरण चांगलं प्रोत्साहित झालेलं आहे आणि लवकरच आमचं गाव शंभर टक्के कंप्लीट होऊन लवकरच आम्ही मुठवलीचं गाव हे आदर्श गाव डिक्लेअर करू आणि येणाऱ्या महाराष्ट्रातील जी गाव चार पाच गावं घेतली जातात त्यात आमच्या अ, येणाऱ्या भविष्यात आमच्या मुठवली गावचं नाव घेतलं जाईल असा मला खूप अभिमान आहे आणि मला खात्री आहे गावात गावातील सर्व सहकारी, सर्व माझे सर्व बंधू भगिनी हे जे ज्या उत्साहाने काम करतात त्या सगळ्यांना माझ्या पुन्हा एकदा अ, अ, स्वदेश फाउंडेशन प्रतिनिधी म्हणून माझ्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि अ, गाव आपल्या मुठवलीचं गाव लवकरच आदर्श गाव म्हणून घोषित होईल अशी मी अ, खात्री बाळगतो. धन्यवाद.
मुठवली गावातील ग्राम ग्रामविकास समितीचे सदस्य आहेत. ते गावाबद्दल जे विकास काम केलं त्याच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहेत, तर आपण जाणून घेऊया.
नमस्कार मंडळी, मी ग्रामविकास समितीचा मी सदस्य आहे आणि स्वदेश फाउंडेशन ही एक आम्हाला एक एक जसं देवदूत कसं येतं तसं एक आम्हाला स्वदेश फाउंडेशन ही अशी संस्था आली आणि त्यामुळे आमच्या गावामध्ये काही लोकांना मोतीबिंदू होता डोळ्यांना, काही लोकांना दिसण्याचं प्रमाण कमी होता, तर ते स्वदेश फाउंडेशनने कॅम्प लावून इथे सर्वांचं म्हणजे कोणाला चष्म्याची गरज होती चष्मे मिळाले, कोणाचं ऑपरेशन होतं ऑपरेशन त्यांचं सक्सेसफुल झालेलं आहे आणि आता सर्वांना व्यवस्थित दिसतं दिसतं आहे. आणि हे स्वदेश फाउंडेशन फाउंडेशनचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी नारायण काशीराम पारवे, ग्रामस्थ मुठवली.
हे स्वदेश फाउंडेशनच्या वतीने आमच्याकडे ग्रामस्थामध्ये जी स्कीम वगैरे आले, महिला मंडळमध्ये महिला मंडळाच्या वतीने साफसफाई, आणखी काही स्वच्छ खड्डे आणि जे काही चांगल्या प्रकारे काम होत आहे आणि काम चांगल्या प्रकारे झालं आमच्या गावामध्ये. आज ते कार्यक्रम होतं, तटकरे साहेब आले होते. चांगल्या प्रकारे काम झाल्यामुळे स्वदेश फाउंडेशनचा मी मुंबईकर मंडळाच्या वतीने आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाव विकास समितीचे अध्यक्ष आहेत. ते गावामध गावामध्ये जी काही विकास कामं केली त्याबद्दल दोन शब्द सांगणार आहेत. विकास कामं केली, अजून गावामध्ये काय वेगळं करता येईल या पद्धतीने ते काम करत आहेत. विचारून घेऊयात त्यांना आपण.
मी नथुराम लक्ष्मण मोरे, मुठवली ग्राम विकास कमिटी अध्यक्ष आणि आमच्यामध्ये येऊन स्वदेशनी जी कामं केली आणि आम्हाला स्वप्नातील गाव हे साकार करण्यासाठी जी मदत केली आणि त्याच्याबद्दल दोन शब्द म्हणजे आम्हाला जे शिकवलं स्वदेशनी की स्वच्छ, सुंदर, आरोग्य आणि आत्मनिर्भर आणि सक्षम गाव विकास कमिटी या विषयावर. आता स्वच्छताबद्दल बोलायचं झाले तर आमच्या गावामध्ये नियोजन झालं. पूर्वी असं गाव नव्हता, कुठेही कचरा असायचा, काय असायचा. मग ते आम्ही वेळोवेळी गाव महिन्यातून तीन वेळा महिला पुरुष असे मोडे करून साफसफाई करायचो. स्वदे आणि स्वच्छ आणि सुंदर दिसावं असं गाव आम्ही तयार केलं. कचरा प्ला ओला कचरा वेगळा घरात डस्टबिनमध्ये ठेवायचा ओला कचरा आणि त्याचं फारसबागमध्ये किंवा आपल्या शेणकीमध्ये टाकायचा किंवा शेतावर न्यायचा. हा ओला कचऱ्याचा निरसन आम्ही करायचो. सुका कचऱ्यासाठी आम्ही आम्हाला ड्रम दिलेले आहेत ठेवायला, सा संकलन करतो आम्ही सुका के सुका कचरा आणि क न्यायला गाडी येते स्वदेशची आणि त्याच्यात आम्ही ते जमा करतो. हा सुका कचरा झाला. आणि आरोग्य आरोग्याबद्दल म्हणजे आम्हाला जे काही स्कीम माहीत नव्हत्या त्या स प्रधानमंत्री योजनेच्या काही इन्शुरन्स असेल ते असतील ते आम्ही निरसन व्यवस्थित आता हॉस्पिटल जाऊन रेशन कार्ड नेतो किंवा काय असेल आपल्याकडे डॉक्युमेंट्स ते घेऊन जाऊन त्याचा लाभ घेतो. ह्याचं आम्हाला त्यांनी चांगलं शिकवलं स्वदेशनी. आणि त्याच्यानंतर आत्मनिर्भर आत्मनिर्भर कसं व्हायचं तर आत्मनिर्भर आपण स्वतः जे काय कमाई असेल आपली, रोजगार असेल तो कसा जमा करायचा, त्याचं व्यवस्थापन व्यवस्था कशी करायची बँकेत किंवा आम्हाला काही गल्ले वगैरे असे दिले, लहान मुलांचेच बचत अशी बचत करून वगैरे आम्ही व्यवस्थित त्यांचं आणि आपण स्वतः सक्षम कसं होऊ याच्यावर लक्ष केंद्रित करून त्या आमचे प्रशिक्षण झाले त्याच्यावरती आणि हे सगळं आम्हाला स्वदेशनी शिकवलं आणि त्यातून आत्मनिर्भर कसं बनायचं हे आम्हाला शिकवलं आहे त्यांनी. आणि त्याच्यानंतर सक्षम गाव विकास कमिटी कशी असायला पाहिजे तर आमचे जे काय जे गाव कमिटीवर लोक आहेत, जवळजवळ बारा ते सोळा लोक आहेत कमिटीवरती, प्रत्येकजण प्रत्येक महिन्याला प्रत्येकाला वही दिली आम्ही आणि ज्याचा घरचा जो खर्च असतो तो दिवसाचा काय आपण गोष्ट आणली ती पूर्णपणे लिहि लिखाण केलं जातं त्याचं आणि तो मांडण्याचा प्रयत्न आणि त्याचा मग महिन्याभरात तो आपल्याला हिशोब कळतो आणि आपण कसा त्याच्यामध्ये आपल्या कमाई किती आणि त्याचा वापर कसा व्हायला पाहिजे हे आमच्या लक्षात येतं. एवढंच बोलायचं आहे, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठ.
नमस्कार, मी अ, रुबिन अ, केशव काप, मुठवली ग्रामस्थ, मुंबई कमांडर सचिव.
आज आपण स्वदेशच्या मार्फत आदर्श आणि ड्रीम व्हिलेज या नेतृत्वाखाली आपण आज गावाची संकल्पना सा- सादर केलेली आहे. आणि या संकल्पनेमध्ये जे समिती, ग्रामविकास समिती यांचा खूप मोलाचा सहभाग, तसेच ग्रामस्थ कमिटी, मुंबईकर मंडळ मंडळाचे काही अ, सहकारी यांच्यामार्फत जे जे काही मिळेल प्रयत्न केले त्यांनी, त्या प्रयत्नाला आज यश आलेलं आहे. आणि आज स्वप्नातलं गाव ड्रीम व्हिलेज ही संकल्पना आज मुठोलीमध्ये सादर झालेली आहे. त्यासाठी माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडलेला. तसेच ग्रामविकास कमिटी, तसेच अ, ग्रामसेवक, तहसीलदार या अनेक मान्यवर उपस्थित होते. आणि ह्या संकल्पनेमध्ये ड्रीम विलेजमध्ये आपण बरंच काही आपल्याला पाहायला मिळालं आहे. सर्वांना, काही गरजू लोकांना त्याचा ब- बराचसा फायदा झालेला आहे. आणि शेतीच्या मार्फत काही लोकांना त्याचा खूप उपयोग उपयोग आलेला आहे. आणि जवळजवळ पंच्याहत्तर टक्के जर म्हणायला गेलात ना तर स्वदेशनी सहकार्य बऱ्याचपैकी केलेलं आहे. असाच सहकार्य पुढे आम्हाला मिळावं असे स्वदेशला आम्ही प्रार्थना करतो. आणि खरोखरच आज इथे ड्रीम विलेज ही संकल्पना पूर्णपणे पार पडलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद देतो. सर्वांना सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रीमा नथुराम निवळे. मी मुठवली गावामध्ये राहते. माझे शिक्षण अ, मी लहान असल्यापासून मुठवली गावामध्ये वा वाढलेली आहे. अ, लहानपासून मी बघते की अ, आमच्या गावामध्ये काही सोयीसुविधा नव्हत्या, त्या स्वदेशमुळे आता पूर्ण करण्यात आलेल्या आहेत. कचरा म्हणू नका, अ, अ, मुलांसाठी अ, शालेय वाटप, साहित्याचे वाटप, अ, सर्व स्वदेशने आम्हाला मदत केलेली आहे. आणि स्वदेशच्या गायडन्समधून मी आता अ, लहान मुलांचे क्लासेस घेत आहे. त्यांना माझ्याकडून जेवढे होईल तेवढे मी मार्गदर्शन करते, त्यांना मी पुढे नेण्याचा प्रयत्न करते आणि त्यांनी भविष्यात अ, जसं त्यांचं स्वप्न पूर्ण करून गावासाठी काही केलं पाहिजे हे मला सुद्धा वाटतं आणि नक्कीच ते करतील. अ, गाव आपलं कसं सुंदर ठेवता येईल, कसं स्वच्छ ठेवता येईल, आरोग्य कसं सगळ्यांचं नीट राहील, आपली जे यूथ आहे गावामध्ये त्यांना कसं अ, आर्थिक उत्पन्न वाढवता येईल, असं सर्वांसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. सत्तर टक्के गाव आपला आदर्श झालेला आहे, अजून तीस टक्के राहिलेले आहे, ते आपण एका दोन महिन्यामध्ये नक्कीच पूर्ण करू. Thank you.
गाव आपला गाव मुलगी शिकली, सुवा से बने देश, सुवा से बने देश, आपला गाव भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.